मी मागच्या वेळी ज्यावेळी Solapur ला आलो होतो त्यावेळी सत्तावीस हजार कोटी रुपयाची कामं मी या जिल्ह्यात करीन असं आपल्याला वचन दिलं होतं. मला आज या गोष्टीचा आनंद आहे की त्यातल्या नव्वद टक्के कामाचा शुभारंभ झालेला आहे. या ठिकाणी विजयकुमार देशमुख यांनी माझ्याकडे मागणी केली होती की पुण्याच्या नाक्यापासून मोठा उड्डाणपूल बांधल्याबद्दल त्यांनी मला संभाजी पुतळा पुण्या नाक्यापासून ते पत्रकार भवन, हैदराबाद रोड मार्केट कमिटी ते पत्रकार भवन विजापूर रोड असा जवळपास आठशे कोटी रुपयाचा मी उड्डाणपूल मंजूर केला होता. त्याचं टेंडर पण झालेलं आहे, पण या पुलाकरता तीनशे कोटी रुपये लँड ॲक्विशन करता लागतात. ते Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंजूर केलं. बेचाळीस कोटी रुपये भूसंपादन करता दिलेले आहे आणि येत्या तीन महिन्यामध्ये लँड ॲक्विशन पूर्ण होईल आणि आठशे कोटी रुपयाचा उड्डाण पुलाचं काम नक्की सुरू होईल आणि Solapur शहराच्या सौंदर्यात भर पडेल हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर Solapur जिल्ह्यामध्ये संपूर्ण Maharashtra त आणि देशातून भक्त मंडळी दर्शनाकरता येतात. तुळजापूरचा रस्ता असेल, अक्कलकोटचा रस्ता असेल, गाणगापूरचा रस्ता असेल, हे सगळे रस्ते आम्ही चांगले करण्याचा निर्णय घेतला, कामाला सुरुवात केली. आणि सगळ्यात मोठं Maharashtra चं दैवत कोणतं असेल तर पंढरपूरचा विठोबा आमचं दैवत आहे. आणि त्यामुळे देहूपासून तर पंढरपूरपर्यंत, आळंदीपासून तर पंढरपूरपर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा फोर लेन आणि त्याच्या बाजूला टाईल्सच्या मध्ये गवत आलं पाहिजे, कारण आपल्या पालखी मार्गातून जेव्हा आपले बा-, बा-, पायी जेव्हा पायी जातील तेव्हा त्यांच्या पायाला चटके लागता कामा नये असा सुंदर दोन्ही पालखी मार्गाचा शुभारंभ आता इलेक्शन संपल्यानंतर माननीय मुख्यमंत्री आणि मी आम्ही करणार आहोत. त्याचंही काम आठ हजार कोटी रुपयाचं काम जवळपास आता टेंडर निघालेले आहे. या Maharashtra चा चौफेर विकास होतो आहे. Maharashtra मध्ये मी पाच लाख कोटी रुपयाचे रस्ते बांधले आणि त्याचबरोबर देशामध्ये सतरा लाख कोटी रुपयाच्या रस्त्याच्या कामाचे ऑर्डर दिले. रस्ते असे बांधलेले नाही आहेत की या ठिकाणी जे रस्ते बांधलेले आहेत सिमेंट कॉन्क्रीटचे त्याची मी गॅरंटी दिली आहे की आपण सगळे लोक जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत, आपले मुलं जिवंत आहेत तोपर्यंत आणि आपले नातू जिवंत आहेत तोपर्यंत रस्त्यावर गड्ढा पडणार नाही, असे मजबूत रस्ते आम्ही आपल्याला बांधून देऊ.
बांधवांनो आणि बहिणींनो, मी अकरा लाख कोटी रुपये रस्त्याची कामं जवळपास मंजूर केली, कामं सुरू झाली. पाच लाख कोटी रुपये पोर्ट शिपिंग या खात्यामध्ये इनलँड वॉटरवेजमध्ये खर्च केले. एक लाख कोटी रुपये वॉटर रिसोर्सेस, जलसंवर्धन आणि त्याचबरोबर नमामी गंगा, गंगा शुद्ध करण्याकरता खर्च केले. सतरा लाख कोटी रुपयाची कामं अवॉर्ड केली. पण मला सांगताना आनंद होतोय, अभिमान वाटतोय की आपलं काम मंजूर करण्याकरता एकही कॉन्ट्रॅक्टरला मला भेटण्याची गरज पडली नाही. पूर्णपणे ट्रान्सपरंट, भ्रष्टाचार मुक्त, टाइम बाउंड, रिझल्ट ओरिएंटेड आणि क्वालिटी कॉन्शियस अशी कामं सगळी झालेली आहेत. बांधवांनो आणि बहिणींनो, केवळ Maharashtra त कामं नाही झाली, तर भगवान गौतम बुद्ध आमच्या सगळ्यांच्या आदराच्या स्थानी आहे, श्रद्धेच्या स्थानी आहे. भगवान गौतम बुद्धांचा जन्म, त्यांचं कार्य, त्यांचं वास्तव्य आणि त्यांचं महापरिनिर्वाण भारतात झालेलं आहे. आणि म्हणून उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये ज्या दहा गावांशी भगवान गौतम बुद्धांचा संबंध होता, त्यांच्या जन्मापासून तर महापरिनिर्वाणापर्यंत त्याकरता मी बुद्ध सर्किटच्या नावाने योजना तयार केली. आणि मला सांगताना आनंद होतोय की दहा हजार कोटी रुपयाचे सिमेंट कॉन्क्रीटचे रोड बांधले वाराणसीपासून बुद्ध सर्किटच्या नावाने, आणि आता हे काम येत्या आठ दहा महिन्यात पूर्ण होत आहे. दहा हजार कोटी रुपयाचं बुद्ध सर्किटचे रस्ते पूर्ण करणारी आणि भगवान गौतम बुद्धांना आदर आदरांजली अर्पण करणारं पहिलं सरकार कोणतं असेल तर ते मोदींचं, एन डी एचं, भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, याचा मला आनंद आहे. राम जानकी मार्ग होता. प्रभू रामचंद्र आणि जानकीच्या जीवनाशी संबंधित जन्मापासून वनवासात गेल्यापर्यंत सगळे रस्ते राम जानकी सर्किट म्हणून बांधून त्याच्या कामाला सुरुवात केली. आपल्यापैकी सगळेजण बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, यमुनोत्रीला जातात. वर्षातून फक्त चार महिने यात्रेला जात आहेत. आणि मागच्या वेळी जो हादसा घडला त्यात अनेक निरपराध लोक मृत्युमुखी पडले. मी ठरवलं की ही परिस्थिती बदलली पाहिजे आणि बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, यमुनोत्री याला नवीन रस्ता निर्माण करण्याचा निर्णय घेतला. बारा हजार कोटी रुपयाचा नऊशे किलोमीटरचा नवीन रस्ता बांधायला घेतला. आता कितीही बादल फाटू द्या, कितीही पूर येऊ द्या, तुम्ही वर्षभर ऑल सीझन तुम्ही बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, यमुनोत्रीचं दर्शन घेऊ शकाल असा बारा हजार कोटी रुपयाचा रस्ता बांधून जवळपास आता पूर्ण होत आलेला आहे. पुढच्या वर्षीपासून तुम्ही वर्षभर केव्हाही बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, यमुनोत्रीला जाऊ शकाल.
एवढंच नाही तर आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान मानस सरोवर आहे. मानस सरोवरला जायचं असेल तर आपल्याला चीनमध्ये जावं लागतं, आपल्याला नेपाळमध्ये जावं लागतं. मी उत्तराखंडच्या पिथोरागडपासून मानस सरोवरला जाण्याचा रस्ता बांधायला घेतला. सत्तर टक्के काम पूर्ण झालेलं आहे. मायनस एट डिग्री टेम्परेचर आहे. मिग ट्वेंटी सिक्स विमानातून मशिनी हिमालयात उतरवलेल्या आहे. रात्रंदिवस काम सुरू आहे. सत्तर टक्के काम सुरू झालेलं आहे. पुढल्या वर्ष दीड वर्षामध्ये आपल्याला हिंदुस्थानमधून पिथोरागडवरून जाऊन मानस सरोवराचं दर्शन घेता येईल, हे वचन मी आपल्या सगळ्यांना देतो. मी जेव्हा Maharashtra त मंत्री होतो तेव्हा मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे बांधला. मुंबई शहरामध्ये पंचावन्न उड्डाण पूल बांधला. वरळी बांद्रा सीलिंक प्रोजेक्ट बांधला. पण आता हे सगळे प्रोजेक्ट लहान आहे. आता मी देशामध्ये पंधरा एक्सप्रेस हायवे बांधतो आहे. दिल्लीचा ring road express highway access control बांधून पूर्ण झाला. आता दिल्ली ती मेरठ मोठा एक्सप्रेस हायवे बांधतो, एक चौदा लेनचा आहे. आणि त्याच्यामध्ये मला सांगताना आनंद होतोय की मेरठ पासून दिल्लीत येण्याकरता साडेचार तास लागायचे. आता येत्या पंधरा दिवसात काम पूर्ण होणार आहे आणि मेरठ पासून दिल्लीमध्ये केवळ पंचेचाळीस मिनिटात येता येणार आहे. पंचेचाळीस मिनिट. मुंबईपासून दिल्लीपर्यंत द्रुतगती मार्गाचं काम हाती घेतलं. मला सांगताना आनंद होतोय की मुंबई ते दिल्ली रस्ता म्हणजे मुंबई ते अहमदाबाद, अहमदाबाद ते दिल्ली हा रस्ता होता. पण आम्ही नवीन रस्ता शोधला. गुडगावपासून सवाई माधोपूर, अलवर, झाबुआ, रतलाम आणि तिथून वडोदरा आणि तिथून मुंबई. एकशे वीस किलोमीटर अंतर दिल्ली ते मुंबई कमी झालेलं आहे. हा बारा लेन सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आहे. त्याची किंमत एक लाख कोटी रुपये आहे. आणि या रस्त्याची विशेषता ही आहे की backward and tribal area of Rajasthan, Madhya Pradesh, Gujarat, Maharashtra आणि हरियाणा, आदिवासी भाग, मागासलेल्या भागातून हा जाणार असल्यामुळे या रस्त्यावर लँड ॲक्विशन मध्ये सोळा हजार कोटी रुपयाची बचत झालेली आहे. आणि मला तुम्हाला सांगताना आनंद होतो आहे की या रस्त्याचे साठ टक्के कॉन्ट्रॅक्ट अवॉर्ड झाले, लँड ॲक्विशन पूर्ण झाली आणि जगातला सगळ्यात मोठा द्रुतगती महामार्ग म्हणून पुढच्या दोन ते अडीच वर्षामध्ये या देशातल्या जनतेला जाण्याकरता मिळणार आहे. आणि दिल्ली ते मुंबई प्रवास गाडीतून आता केवळ बारा तासात होणार आहे.